आमचा सर्व टीमचा जिल्हा रुग्णालयाचे जे रोग तज्ज्ञ या विभागाची टीम या टीमचा सत्कार करण्यासाठी आपण इथे आलेला आहे तर याचं कारण काय दिनांक दिनांक सहा मे रोजी आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये एक गर्भवती माता ॲडमिट झाली होती गर्भवती मातेला ज्यावेळेस घरी असताना बाळ खेळत असताना त्यांचं त्यांच्या ओटावर त्या बाळाचा पाय पडला आणि पाय पडल्यामुळे त्यांना अत्यंत ते वेदना सुरू झाल्या वेदना सुरू झाल्यामुळे त्या बीड येथील खाजगी रुग्णालयामध्ये सुरुवातीला केल्या आणि प्रकरण थोडंसं गंभीर आहे वेदना जास्त आहेत आणि पूर्णपणे दिवस भरलेले आहेत आणि याचा गर्भवती मातेच्या जीवावर परिणाम होईल या कारण आणि थोडंसं ते रिस्की आहे पेशंटसाठी ते गंभीर होतं तब्येतीसाठी त्यामुळे मग खाजगी रुग्णालयावाल्यांनी त्याला उपचार करण्यासाठी नकार दिला आणि मग हाच रुग्ण जिल्हा रुग्णालयामध्ये आपल्याकडे दाखल झाला दाखल असताना आपले जे कर्तव्य डॉक्टर होते त्या सर्वांनी त्यांना तपासलं त्यापासून त्यांना ही परिस्थिती गंभीर वाटली परंतु कसल्याही प्रकारचे हार न मानता त्यांनी आपल्याला हे उपचार कराव्याचेच असा निर्णय घेतला आणि सर्व टीम म्हणजे जे जे काही वैद्यकीय क्षेत्रात इतर भीषक म्हणतो आपण त्यांना फिजिशियन आणि अनासाईस्ट आणि सगळे काही आमचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर शहाने सर हे स्वतः स्त्री तज्ञ आहेत ते स्वतःहून तसेच त्या डिपार्टमेंटच्या मुख्य फरिदा डॉक्टर फरिदा मॅडम यासुद्धा स्त्रीरोगतज्ञ आणि त्या त्या डिपार्टमेंटच्या मुख्य असल्यामुळे या सर्वांनी एकत्र येऊन त्या रुग्णांचे उपचार करण्यास सुरुवात केली उपचार करताना त्यांना असं आढळून आलं की आपण जे काही रक्तस्राव सामना सीझर केलेला आहे या रुग्णाचा सीझर करावासा लागणार आहे आणि ते सीजर करून करून आपल्याला बाळ बाहेर घ्यायचं आहे ते करताना त्यांना असं दिसून आलं की किंवा आपण जे करतो आहेत याच्यामध्ये आपण ज्यावेळेस सगळं काही बाळ बाहेर काढल्यानंतर सुद्धा ह्याचा रक्तस्राव थांबवत नाही अशा प्रकारचं त्यांना दिसून आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाच्या नातेवाईकांशी सगळ्यांनी चर्चा करून त्याच्यानंतर त्या बाळा त्या गर्भाशय गर्भाशयसुद्धा काढण्याचा आपल्याला गरज पडू शकते अशा प्रकारचा सल्ला दिला आणि आपल्याला कसंही करून आपल्याला या रुग्णाचं प्राण वाचवण्यासाठी आपल्याला हे प्रकार आपल्याला करावं लागणार आहे याबद्दलची का कल्पना आपण सगळ्या नातेवाईकांना दिली आणि नातेवाईकांनी सुद्धा त्याला प्रतिसाद दिला आणि हे करून आपण त्या त्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी शेवटी आपल्याला गर्भाशय काढण्याची गरज पडली आणि त्यानंतर आपण पूर्णपणे रक्तस्राव थांबू शकलो त्यानंतर तो रुग्ण आपल्याकडे आपण अतिदक्षता विभागामध्ये ॲडमिट केला अतिदक्षता विभागामध्ये ॲडमिट केल्यानंतर एक चोवीस तासानंतर असं आढळून आलं की त्याचा जे काही इन्फेक्शन आहे आणि ते रक्तस्त्र आहे यामुळे बी पी वगैरे सगळं कमी झाल्यामुळं किडनीवर पण परिणाम होऊ लागलेला असल्यामुळे आपण त्या रुग्णाला शेवटी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर येथे दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी आपण स्पेशल रुग्णवाहिका बोलून त्यांना जरी ते व्हेंटिलेटर आहे तरी व्हेंटिलेटरची रुग्णवाहिका बोलून आपण तिथे त्यांना दाखल केलं आणि दाखल करताना सुद्धा तिथे आपण त्याचा कॉन्टॅक्ट्स करून तिथले जे काही डीन सर आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्या रुग्णाला तात्काळ आय सी यूची व्यवस्था करून देण्यासाठी प्रयत्न केले आणि हे सर्व प्रयत्न यशस्वी ठरले आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रुग्णांना जे काही आपण व्हेंटिलेटर ठेवलं तर व्हेंटिलेटर पण काढावं लागलं आणि रुग्णांची किडनी पण चांगली काम करावं लागली कसल्याही प्रकारचं डायलायसिस व्हेंटिलेटर लागलं ला नाही आणि रुग्ण हा बरा होऊन परत शस्त्रक्रिय झालेल्यानंतर जे काही टाके आपण देतो ते काढण्यासाठी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आला तर ही बाब ही अभिमानास्पद आहे परंतु यामध्ये सगळ्यात मोठं महत्वाचा रोल जे आहे रुग्णांचे नातेवाईक यांनी सुद्धा पार पाडला कारण प्रत्येक वेळेस जे डॉक्टर सांगत होते ते ऐकत होते आणि त्याला ते प्रतिसाद देत गेले ज्यावेळेस ऑपरेशनमधल्या स्थितीसुद्धा त्याच्यात त्याच्यातसुद्धा त्यांनी प्रतिसाद दिला चांगल्या प्रकारे की आपल्याला रुग्णाचा जीव वाचवायचा आहे ज्यावेळेस आपण इथं संदर्भित केलं त्यावेळेससुद्धा त्यांनी प्रतिसाद दिला आणि ठीक आहे डॉक्टर साहेब आपण म्हणतात त्याचबद्दल आम्ही घेऊन जातो तिथं पण आपल्याला त्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला कुठल्याही प्रकारच्या त्यांनी अशा प्रतिक्रिया दिल्या नाहीत की डॉक्टरवर अविश्वास दाखवला नाही आणि यामुळेच आज या रुग्णाचा जीव वाचला आणि त्यामुळे त्यांनी त्या दिवशीसुद्धा टाके काढायला आले त्या दिवशीसुद्धा आमचा येऊन सत्कार केला आणि परत आज सर्व त्यांचे जे काही संबंधित आहेत नातेवाईक त्या रुग्णांचे त्यांनी येऊन आमचा सत्कार केला याबद्दल खरंच मी त्यांचा ऋणी आहे परंतु हा सत्कार करणं काही आमच्यासाठी गरजेचं नाही परंतु यामध्ये आमचं हे कर्तव्यच आहे सगळ्यांनी आम्ही आमचं कर्तव्यच पार पाडलेलं आहे परंतु यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे की त्यांचं जे मोठेपण आहे त्यांचा जो मागचा जो हेतू आहे की असं जर आपण डॉक्टरांचा सत्कार केला आपण डॉक्टरांना जर धीर दिला तर यातून आपल्यासारखेच आणखी शंभर आणखी शंभर पेशंट याच्याप्रमाणे जे काही सिरियस होतील ते पण नीट होतील आणि डॉक्टरांचा धीर वाढेल डॉक्टरांची हिंमत वाढेल जसं खाजगी रुग्णालय असे रुग्णांना घेण्यास नकार देतं तसेच सरकारी रुग्णालयामध्ये जे जे काय आहे शासकीय रुग्णालयामध्ये आपल्याला नकार देता येत नाही आणि असा जर धीर यांनी आता इथून पुढे प्रत्येक रुग्णांच्या नातेवाईकांनी जर दिला आणि डॉक्टरांचा सल्ला पाळला तर नक्कीच याच्यासारखे आपण अनेक अनेक पेशंट आपण त्यांचा जीव वाचवण्यापासून वाचू शकतो जीव जाण्यापासून आपण वाचू शकतो आणि त्यांना मदत करू शकतो एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द आहे शरीर चिकित्सक आपण गर्भवती महिला व त्यांच्या नातेवाईकांना काय सल्ला द्या या माध्यमातून खरं पाहिलं तर गर्भवती मात्या ज्या वेळेस गर्भधारणा राहते त्याच्यानंतर त्याच्या काही ठराविक तपासण्या असतात आणि आपण जर वेळोवेळी त्या तपासण्या केल्या त्याच्यामध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये दुसऱ्या तीन महिन्यामध्ये आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये असे नऊ महिन्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण तपासणी केली जाते आपल्या शासनाच्या जा सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्र असू द्या उपजिल्हा रुग्णालय असू द्या ग्रामीण रुग्णालय असू द्या किंवा स्त्री रुग्णालय असू द्या सगळ्या प केंद्रामध्ये शासनाच्या जे काही हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये या तपासण्या केल्या जातात आणि तिथं सल्ला दिला जातो जर आपण वेळोवेळी जर आपण ह्या ठरलेल्या दिवशी ठरलेल्या के तपासण्या केल्या रक्तवाढीच्या ज्या गोळ्या आहेत त्या घेतल्या धनुराताचं इंजेक्शन घेतलं प्रत्येक वेळेस आपण जाऊन आपले बी पी त्या प्रत्येक तपासणीमध्ये तपासले तसेच वेळोवेळी ज्या काही डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे आपण सोनोग्राफी केल्या त्याच्यानंतर आपल्या वजनाची वाढ काय आहे ती बघितली पायाला सूज आले असेल किंवा चेहऱ्यावर सूज असेल किंवा लघवीमध्ये काही त्रास असेल किंवा इतर काही त्रास होत असेल असं डॉक्टरांना सांगितलं तर ही जी काही लक्षणं आहेत ती जर आपल्याला सुरुवातीला जर कळाली तर आपले डॉक्टर आपल्याला वेळोवेळी सल्ला देतील ज्या काही अशा स्त्री असतात की ज्यांना अति जास्त लक्ष द्यावं लागतं त्यांना ते आपल्याला वेगळं आपण त्यांना वेगळ्या प्रकारे मार्गदर्शन करतो त्यांना गर्भधारणेच्या ज्या काही कळा असतात गर्भ ग गर्भवती मातेच्या डिले डिलेवरी प्रसूतीच्या ज्या कळा असतात त्या सुरू कळा सुरू होण्यापूर्वीच त्यांना आपण रुग्णालयामध्ये दाखल करायचा सल्ला देतो अशा रुग्णांच्या वेगवेगळ्या तपासण्या करून आपल्याला त्यांचा धोका जो आहे प्रसुतीमध्ये तो टाळण्यासाठी कुठल्या प्रकारच्या प आपल्याला करून प्रक्रिया करावी लागेल याबद्दलसुद्धा आपण त्यांना कल्पना देतो आणि अशा ज्या काही ग हॅरिस्क माता आहेत त्यांना आपण डिलेवरीच्या जी काही त्यांची अपेक्षित तारीख आहे त्याच्या आधीच रुग्णालयामध्ये जाऊन जा दाखल होण्यासाठी सल्ला देतो त्यामुळे बाळाच्या जी, बाळाच्या जीवाला पण जे जी काही धोका होणार असतो तो पण टळतो आईच्या जीवाला जे जी धोका अस होणार असतो तो पण टळतो आणि यामधून आपण दोघांचे जे जी काही जीवनमान आहे ते चांगल्या प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो तरी सर्व गर्भवती मातांनी ज्या ज्या वेळेस आपल्याला डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे हा सल्ला पाळणं अपेक्षित आहे तसेच खासगी रुग्णालय हे फार चांगल्या प्रकारे सेवा देतात आणि शासकीय रुग्णालय चांगल्या प्रकारे सेवा देत नाहीत अशा प्रकारचा जो दुजाभाव त्यांच्या मनात आहे तो काढून टाकणे गरजेचं आहे कारण की शासकीय रुग्णालयामध्ये जर तुम्ही वेळेतच आले तरी आम्ही तुमच्यासाठी तत्पर साथ आहोत सेवा देण्यासाठी आणि ज्यावेळेस तुम्ही वेळेत गेलेले असते ज्यावेळेस खासगी दुकान रुग्णालय आपल्याला उपचार करण्याला रुग्णालय आहे ये जो आपका जो पे पेशेंट था वो पेशेंट की आप कंडीशन पहले क्या थी और आप क्या है और तुम प्रॉपर किए हैं कहाँ रहने वाले हैं ये तो मेरा नाम शेख मोहम्मद है ये हजारे मैडम के पास इलाज चल था वहाँ पे इलाज चाल होने के बाद वो सोनोग्राफ करे सोनोग्राफ करे तो उसमें डेट बताया तो हज़ारे मैडम ने इधर भेजा हमको सोहिल में तो वहाँ पे हम सोल में आए तो डॉक्टर को बताया हमने ऐसा ऐसा समझता है तो उन्होंने फिर बाद में बोल दिए कि सीजर करना पड़ेगा बोले फिर तो बाद में उन्होंने उनके आगे बात चालू करे कि क्या करना है इसका पेशेंट का बोले बहुत सीरियस पेशेंट है सीजर करना पड़ेगा और इसको फिर आई सी एम रखना पड़ेगा ऐसे इनके बात हो और उसके बाद पेशाब नहीं होता तो दो दिन रख उन्होंने उन्हें ट्रीटमेंट करे औरंगबाद और भेजे तो डायलिस करने का बोले पेशाब डायलिस कर ले सीरियस पेशेंट सीरियस पेशेंट है यहाँ जब और यहाँ के डॉक्टर ने बहुत मेहनत करी यहाँ के यहाँ के सात आठ डॉक्टर ने मेहनत बहुत करे जान से ज्यादा मेहनत करी उन्होंने और उसके बाद उन्होंने के पेशाब आपको तो औरंगाबाद भेजे फिर वहाँ भी थोड़ा इलाज होगा वहाँ पे अच्छा होगा पेशेंट का अभी अपना अभी पेशेंट एक नंबर है चटरा फिटा मस्त है ले या अपना पेशेंटला इसके वास्ते अपना पेशेंट को जोदन मिले के वो डॉक्टर के पास पेशेंट एकदम अच्छा है तुमने डॉक्टर साहब का इस ये करें इस्तेमाल करें अच्छा